श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट. श्री स्वामी समर्थांच्या पालखी गेले 27 वर्षापासून अक्कलकोट क्षेत्री गोरगरीब व आबालवृद्ध स्वामी भक्तांना दर्शन होत नाही, त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्यकारी विश्वास अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 27 वर्षापासून श्री स्वामी समर्थांच्या पालखी <clears throat> गोरगरीब व जास्तीत जास्त लोकांना दर्शन व्हावा, ज्या स्वामी भक्तांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही त्यांच्यासाठी ही श्री स्वामी समर्थांच्या पालखी परिक्रमा गावोगावी फिरून दर्शन देत आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्यकारी विश्वास अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या <clears throat> 2023 November 25पासून ते 2024 जून 12पर्यंत ही श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग ह्या भागी श्री स्वामी समर्थांची पालखी दर्शनासाठी फिरत आहे.